नमस्कार, आपण पाहताय Sangli News. सांगलीत विशाल पाटील माघार घेणार का? सांगली लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिल्याने ही जागा राज्यभर प्रसिद्धीस आली आहे. यावर कडी म्हणून वसंतदादांचे नातू व काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनीही अर्ज भरला होता. त्यामध्ये एक पक्षाचा व एक अपक्ष म्हणून ते निवडणूक लढवणार होते. आता पक्षाकडून अधिकृत उमेदवारी न मिळाल्याने तो अर्ज बाद झालेला आहे आणि जो अपक्ष अर्ज आहे तो आता विशाल पाटील माघार घेणार का, हाच सर्वात मोठा प्रश्न या महाविकास आघाडीसमोर उभा ठाकलेला आहे. काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते व दादाप्रेमी या सर्वांनी आग्रह केल्यामुळे विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून ही निवडणूक लढणारच अशी भूमिका घेतलेली आहे. अर्ज माघारी घेण्यासाठी त्यांच्यावर पक्षाकडून व महाविकास आघाडीकडून मनधरणी व दबावतंत्र सुरू आहे. परंतु या मनधरणीला किंवा दबावतंत्राला विशाल पाटील अजिबात जुमानणार नाहीत अशी सध्याची परिस्थिती आहे. कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार ते या भूमिकेवर ठाम राहतील असे वातावरण तयार झाले आहे. ज्या आमदार विश्वजित कदम यांच्यावर त्यांनी सर्व जबाबदारी दिली असताना सुद्धा त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे आमदार विश्वजित कदम काय निर्णय घेणार याकडेही सर्व मतदार व जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. याचे कारण महाविकास आघाडीच्या उमेदवारी अर्ज दाखल करताना आमदार विश्वजित कदम गैरहजर होते, म्हणजेच त्यांचा विशाल पाटील यांना छुपा पाठिंबा आहे का अशी चर्चा सध्या सर्व ठिकाणी सुरू आहे. विशाल पाटील यांची उमेदवारी महायुती व महाविकास आघाडीस डोकेदुखी ठरणार आहे. याचे कारण अजूनही कट्टर कार्यकर्ते व दादाप्रेमी यांच्या मतांची बेरीज ही खूप मोठी आहे. त्यामुळे उद्या काय होणार याची उत्सुकता सर्व जिल्ह्याला लागून राहिलेली आहे.
कोणीतरी आरोप करणार, शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला तुम्हाला पाहत नाही का? या वसंतदादा घराने शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना कार्यकर्त्यांना पद द्यायचं काम केलेलं आहे. आमची तीच भावना आहे की शेतकऱ्याच्या मुलानं आमदार खासदार झालं पाहिजे, पण शेतकऱ्याच्या मुलाला फसवून त्याचा बळी नाही गेला पाहिजे, ही सुद्धा पाहायची जबाबदारी आमची आहे.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.